Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. सो बघा मग, खरं तर आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा ब्लाऊजनुसार ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही आणि कस्टमरला सुद्धा आपल्याला थोड्या वेगळ्या डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो कशी द्यावी हेही कळत नाही. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. एवढंच नाही तर बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपली ही डिझाईन सहजच बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्या डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अशी छानशी डिझाईन आपला आजचा हा व्हिडिओ बघून सहजच बनवता येईल, ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान कलर कॉम्बिनेशन आहे, साडी आणि ब्लाऊज खरं तर कॉन्ट्रास्ट आहे आणि त्याचा हा छोटासा काठ इथे कटिंग करण्यानंतर उरलेला आहे, कारण की एकाच साईडने काठ होता आणि मग बऱ्यापैकी काठ आपण बाहीला यूज केलेला आहे. सो त्यानंतर फक्त छोटासाच काठ उरलेला आहे. सो बऱ्याचदा आपल्याला छोट्याशा काठापासून डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, तर आजची ही डिझाईन खास तुमच्यासाठी. तर बघा मग अस्तर आणि ब्लाऊज पीस असं दोन्हींचा बॅक पार्ट खरं तर आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जाईल, ठीक आहे. तर बघा मग इथे जो काही ब्लाऊज आहे तर ते ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे 13.5ला मार्किंग केली आहे. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदी आणि पूर्ण कंटिन्यू असं 5.5 शोल्डर टाकलेला आहे. तेवढाच मुंडासुद्धा घेतलेला आहे आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आता यानंतर छातीचा चौथा भाग म्हणजे 8 अधिक 1.5 इंच मार्जिन, तुम्ही 2 इंच मार्जिनसुद्धा इथे घेऊ शकता. सो बघा मग अशा पद्धतीने मापे टाकून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करून घ्यायची आहे.
तर 2.5 इंच गळ्या रुंदीची वरच्या साईडला मार्किंग ऑलरेडी केलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करून आता आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करायची आहे. त्याचबरोबर आपला काठ किती इंचाचा आहे त्यावर सुद्धा डिपेंड आहे की तुम्हाला हा गळा किती डीप घ्यायचा आहे ते, कारण की काठापासूनच आज आपण इथे ही डिझाईन बनवणार आहोत. तर बघा इथे मी 9.5ला मार्किंग केली, 9चा गळा होता खरं तर, काठसुद्धा व्यवस्थित पुरतोय, मी एकदा चेकआउट करून घेतलं. आणि आता यानंतर आपल्याला आडव्या साईडला सुद्धा खरं तर गळा रुंदी म्हणजेच 2.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि तर ती 2.5 इंचाची मार्किंग केल्यानंतर आपल्याला खरं तर ना पट्टीच्या सहाय्याने इथे हे जॉईन करून हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो अशा पद्धतीने सगळ्यात आधी आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करावा लागतो. त्यानंतर बघा इथे 1.5ला मार्किंग केलेली आहे. आपल्याला आता गळ्याची मार्किंग करायची आहे, त्यामुळे मधला शेप ड्रॉ करण्यासाठी हा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे. तर बघा मग इथे मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आता बघा इथून इथपर्यंत आपल्याला सरळ सरळ किंवा थोडंसं कर्व लाईन ड्रॉ करायची आहे. बघा ह्या पद्धतीने आधी मी इथे मुंड्याला मॅच केलं, त्यानंतर इथून अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. आता हा जो काही शेप आहे ना तर हा मी थोडासा डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा इथून इथपर्यंत, इथून ॲक्च्युली थोडा पंचकोनी टाईपमध्ये जातोय तो. आणि त्यानंतर बघा आता हे कट करून घेऊयात. तर जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करायचा असेल तर मग तुम्ही हीच मार्किंग कॅनव्हास पेपरवर करायची आहे आणि बिना कॅनव्हासचं करायचं असेल तर अशा पद्धतीने डायरेक्ट कटिंग करून घ्यायची. ठीक आहे. तर बघा मग आता इथे गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे आणि आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग इथे सगळ्यात आधी आता आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. बघा त्यानंतर सेंटरला एक पिन लावायची आहे आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर शोल्डरची म्हणजे गळारुंदी किती आहे ना तर ते एकदा मोजून घ्यायचं आहे, कारण जर तिथे गळारुंदी आपली स्प्रेड झाली तर पूर्ण आपला आकारच चेंज होऊ शकतो आणि शोल्डरसुद्धा आपलं उतरण्याचे चान्सेस राहते. यानंतर सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून ह्या पद्धतीने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण जर मार्जिन कमी जास्त झालं तर संपूर्ण आपली फिनिशिंग बिघडणार आहे, ब्लाऊजचा गळा बिघडेल, डिझाईन बिघडेल. आणि जर तुम्हाला हा गळा डायरेक्ट असा स्टिच करता येत नसेल तर तुम्ही कॅनव्हासवर लावूनसुद्धा हा शेप रेडी करू शकता. ठीक आहे. तर बघा मग इथे टीप मारून घेतलेली आहे. आता कंटिन्यू लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपण टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पाड दोन्हीही आपल्या सोबतच इथे फिनिशिंगसहित रेडी होईल. त्यानंतर बघा हे जे काही एक्स्ट्राचा आहे ना ब्लाऊज पीसचा कपडा तर तो कट करून घेऊयात आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा मग व्यवस्थित कडेकडेने आपण इथे हे कटिंग करून घेतलेलं आहे. यानंतर आता आपल्याला गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि जसा गळ्याचा आकार आपल्याला हवा आहे तसाच व्यवस्थित यावा. त्याचबरोबर हे कानेकोपरे बाहेर व्यवस्थित निघावे, कर वगैरे. सो त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, तुमचा गळा कुठलाही असो, ठीक आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आता आपल्याला हा बॅक पार्ट सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर गळ्याच्या साईडला, कमरेच्या साईडला व्यवस्थित तो अलगद अलगद असा प्रेस करून घ्यायचा. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला इथे द्यायची आहे दापटीप. तर बघा मग आता इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर गळ्याच्या फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. जर गळ्याची फिनिशिंग चुकली तर संपूर्ण ब्लाऊजचं लुकच बिघडेल. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आणि सावकाशपणे आपल्याला खरं तर इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. इथे तुमच्या लक्षात येईल की हे जे काही कानेकोपरे आहेत ना तर ते सुद्धा प्रॉपर आलेले आहे, कारण आपण आधीची टीप आणि कट्स व्यवस्थित मारलेले आहे. तर आता पुढे सुद्धा याला व्यवस्थित दापटीप द्यायची, जेणेकरून आपला फायनल गळासुद्धा एकदम छान प्रॉपर नक्कीच रेडी होईल. सो बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण इथे दापटीप देऊन घेत आहोत. तर बघा मग इथे व्यवस्थित कानाकोपऱ्याची काळजी घेत घेत आपण प्रॉपर फिनिशिंगसहित अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक खरं तर इथे दापटीप देऊन घेतलेली आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की किती प्रॉपर असा गळा आपला इथे रेडी झालेला आहे. आता यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून छान प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा बॅक पार्ट नक्कीच इथे रेडी होईल. ठीक आहे. आता यानंतर आपण इथे कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेऊयात. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग स्टिचिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. प्रॉपर फिनिशिंगचं इथे जोडून घेतलं. यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि खरं तर हे कटिंग करताना काळजी पण घ्यायची आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने प्रॉपर हा बॅक पार्ट रेडी करावा लागतो. त्यानंतर आता आपल्याला हा काठ लावायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी कडेने एक फोल्ड करून टीप मारून घेऊयात, जो काठाचा थोडासा कपडा एक्स्ट्रा आहे तो. आणि ते कडेने तर बघा जो थोडासा पिंक कलर दिसतो ना, खरं तर त्याच कलरची साडी आहे. ठीक आहे. तर बघा आता हा जो काही काठ आहे ना तर हा कडेने सुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेऊयात, जो थोडासा किंचित तिरका दिसतोय ना तो. आणि आता हा काठ आपल्याला खरं तर आपण जो काही बॅक पार्ट रेडी केलेला आहे म्हणजे गळा आणि कमरेचा पार्ट रेडी करून तर त्याला लावायचा आहे. तर कसा कुठे लावायचा तर हे मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगते.
तर बघा मग किंचितचं एक्स्ट्राचं होतं ते तर कट करून घेतलं. त्यानंतर ह्या बॅक पार्टला ह्या पद्धतीने मध्यभागी मार्किंग करायची आहे आणि साईडने सुद्धा, म्हणजे किती इंचाचा काट आपल्याला लागेल ना त्याची थोडीशी आयडिया यावी यासाठी. आणि बघा आता तो दोन्ही साईडने तर खालच्या आणि वरच्या साईडने फोल्ड केलेलाच आहे. तर बघ आता आपण तो लावून घेऊयात. तर सगळ्यात आधी खालच्या साईडने लावलं तरी चालेल किंवा वरच्या साईडने लावलं तरी चालेल, जसं सोपं वाटेल तसं. तर मी डायरेक्ट लावायला सुरुवात करते आणि बरोबर मधला शेपच्या लेवलमध्येच खरं तर इथे टीप मारून घेते कडेकडेने आणि नंतर जे काही एक्स्ट्राचं असेल ना तर ते आपण कट करून घेऊयात. तर बघा मी इथे पट्टीच्या साहाय्याने ना लाईन ड्रॉ केली, जेणेकरून कुठल्या लेवलमध्ये टीप मारायची आहे हे लक्षात यावं आणि कुठेही तिरकं वगैरे जायला नको यासाठी. तर बघा मग चारी बाजूने टीप मारून घेतलेली आहे. आता जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपण इथे कट करून घेऊयात बघा. तर अतिशय सावकाश, नाही तर चुकून ब्लाऊज पीसच इथे कट होऊ शकतो. सो यासाठी तर बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपला आता हा काठ इथे मध्यभागी लागला गेलेला आहे. सो चला मग आता पुढे आता आपल्याला इथे लेस यूज करायची आहे. तर मी गोल्डन कलरची लेस यूज करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार इथे लेस यूज करू शकता कुठल्याही वेगळ्या डिझाईनची. आता इथे मॅचिंग धागासुद्धा ओवून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून बघा इथली एक मार्किंग करून घेते मी. तर बघा ते व्यवस्थित एकावर एक ठेवत आणि हीच मार्किंग इकडे पण करायची आहे बघा. ठीक आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे गोल्डन कलरची एकदम छोटीशी बारीक जी काही लेस आहे ना तर ती इथे आपण घेतलेली आहे आणि सगळ्यात आधी इथे लावून घेऊयात. तर बघा अतिशय काळजीपूर्वक सावकाश आणि जसा शेप आहे ना तशीच ती लावायची आहे, पण फक्त इथपर्यंत, म्हणजे जिथे मार्किंग केलेली आहे ना आपण तिथपर्यंत. आणि ह्या लेसला बघा डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. आता अजून एक लेवलमध्ये इथे लेस लावायची आहे. तुम्ही सिंगल लावली तरीसुद्धा चालेल, डबलच लावली पाहिजे असं काहीही नाही आहे, पण मी इथे लावून घेते थोडं किंचितसं मार्जिन सोडून, जेणेकरून आपल्या ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर लुक यावा खरं तर यासाठी. आणि ह्या लेसलासुद्धा डबल टिप देऊन घेत आहे. ठीक आहे. आता बघा सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण दोन लेवलमध्ये ही लेस लावून घेऊयात आणि त्यानंतर पुढे कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे लेसला नेहमी डबल टिप द्यायची, म्हणजे तुमची लेस जाड बारीक कशीही असो त्याचे 2-3 फायदे आहे. खरं तर लेसला डबल टिप दिल्याने ती व्यवस्थित पॅक लागली जाते, ती तरंगतसुद्धा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते, ती लवकर खराबसुद्धा होत नाही. त्यासाठी मग 2 मिनिट एक्स्ट्रा लागतील, पण शक्य असल्यास लेसला डबल टिप देण्याची थोडी सवय लावून घ्यायची, फिनिशिंगसाठी ते खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर बघा मग दुसऱ्या साईडने सुद्धा आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. दोन्ही साईडच्या लेस आपण डबल डबल लेअरमध्ये लावलेल्या आहे आणि यानंतर आता अजून एक लेस आपल्याला इथे लावायची आहे. तर बघा गोल्डन थोडी वेगळी घेते आता मी, तुम्ही हीच लावली तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथे गोल्डन डिझायनर लेस घेतली आहे. खाली फोल्ड केली आणि बघा आता ती इथून लावायला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये आपला काठ दाबला जाईल याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, जेणेकरून त्या काठाचे धागे निघण्याचे चान्सेस राहायला नको.
छान अशी ही डिझायनर लेस आहे बघा, बघितल्यावरच लक्षात येईल. आणि आता ह्या लेसला मी डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ही लेस लावून घेऊयात. हे बघा, तर मार्किंग तर आपण केलेलीच होती, बरोबर तिथे जो काही शेप आहे आपल्या तिथे मॅच करत करत लावायची आहे. आणि खरं तर नाही ते तुमच्या लक्षात येईल की किती सुंदर असं बघा लूक येत आहे खरं. आणि लास्टला पण फोल्ड करून घ्यायचं आहे. आता ह्या लेसला सुद्धा आपण इथे डबल टिप देऊन घेऊयात. तर बघा छान डिझायनर थोड्या वेगळ्या प्रकारची लेस मी इथे यूज केलेली आहे. हीच लेस तुम्ही वरतीसुद्धा करू शकतात किंवा वरची जी आहे तर ती खालीसुद्धा करू शकतात किंवा या व्यतिरिक्त कॉन्ट्रास्ट ब्लाऊजला मॅच होणारीसुद्धा करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर आता सेंटरपासून बघा इथे 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्सची मार्किंग करून घेऊयात. म्हणजे टक्स टाकले की पुढचं काय करायचं आहे तर ते आपल्याला करायला. ठीक आहे. आता बघा बरोबर अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवत तिथे तिरका टक्स टाकायचा आहे. टक्सला आणि मी डबल टिपसुद्धा द्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टक्सला आपण काय करतो बऱ्याचदा स्टार्टिंगला एंडिंगला आहे ना लॉक करत नाही आणि त्यामुळे मग लगेच धागे निघण्याचे तिथून चान्सेस असतात आणि धागे निघायला लागले की लगेचच आपला ब्लाऊज खराब होतो. सो तसं होऊ नये, त्यामुळे आठवणीने दोन्ही साईडला शक्यतो डबल टिप देऊन घ्यायची आणि स्टार्टिंग एंडिंगला लॉकसुद्धा करून घ्यायचं. ठीक आहे. तर बघा यानंतर आता इथे नॉट लावून घेऊयात. तर वरून साधारणतः 2.5 ते 3 इंचावर आपल्याला ती नॉट लावायची असते. तर मी रेडीमेड गोल्डन कलरची नॉट इथे घेतलेली आहे. तर त्या नॉटला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. एका ब्लाऊजला 1 मीटर सफिशियंट असते आणि तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची, जेणेकरून दोन्ही पण नॉट व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जावे त्यासाठी. ठीक आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आता इथे आपल्याला ना सिम्पल असे फॅब्रिकचे लटकन बनवायचे आहेत. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही रेडीमेड कुठले पण लटकन इथे यूज करू शकतात. पण मग मी बघा इथे गळ्याच्या मध्ये जो काही आपला कपडा होता ना तर तो घेतलेला आहे. तर त्याचे आपल्याला चौकोन तयार करायचे आहे. तर तुम्ही 2.5 बाय 2.5, 2 बाय 2 किंवा 3 बाय 3 इंचाचे घेऊ शकतात. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून टिप मारायची. खरं तर आपण डायरेक्ट पण करू शकतो, पण जर तुम्ही नवीन शिकत असाल तर शक्यतो अशी टिप मारल्याने पुढची आपल्याला लटकन बनवणं सोपं जातं. तर बघा मग इथे मी एक्स्ट्राचं इथे कट करून घेते ह्या पद्धतीने व्यवस्थित. आणि यानंतर आता आपल्याला बघा ह्या नॉट जे आहेत ना तर ते ह्या पद्धतीने हे फोल्ड करायचं आणि त्यामध्ये ही नॉट टाकायची आणि अशी टिप मारून घ्यायची आहे. तर टिपवर स्टार्टिंग एंडिंगला लॉक करायचं आहे डबल टिप देऊन. लगेचच बघा पुन्हा तुमच्या लक्षात येईलच या पद्धतीने. ठीक आहे. आणि टिप मारून घ्यायची आहे. आता टिप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा थोडासा कपडा आहे ना तर तो कट करायचा आहे दोन्ही पण साईडचा. आणि आता आपण हे सरळ करून घेऊयात. तर बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग आहे, एकदम सिम्पल पण एकदम छान दिसणारं आणि झटपट इथे लटकन आपण रेडी करून घेतलेला आहे. सो ते इथे फायनली आपला हा बॅक पार्ट छान असा रेडी झालेला आहे. सो मी तुम्हाला थोडंसं जवळून लुक दाखवते, जेणेकरून तुम्हाला ही डिझाईन कशी दिसते त्याची नक्कीच आयडिया येईल. तर बघा मग किती सुंदर छोटेसे लटकन आपण इथे बनवलेले आहेत, ते सुद्धा एकदम कमीत कमी टाईममध्ये. आणि काठसुद्धा खूप छोटासा आहे बघा. तर एकदम छोट्याशा काठापासून थोड्या वेगळ्या पद्धतीची जर डिझाईन बनवायची असेल तर ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. आणि बऱ्याचशा कमेंट्स असतात की काटच उरत नाही, खूप कमी काठ आहे, खूप कमी काठ आहे. सो एकदम छोट्याशा काठापासून ही खूप छान डिझाईन तयार होते. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे ना, खरं त्याची कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा छानसा छोटासा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्कीच ट्राय करून बघा. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लूक येईल आणि I hope so तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच आवडेल, ठीक आहे. सो नक्की ट्राय करून बघा.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी आपली डिझाईन इथे रेडी झालेली आहे आणि नक्कीच ह्या छानशा ट्रेंडिंग डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर लुक येणार आहे आणि ऑब्व्हियसली ब्लाऊजमुळे साडीसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा आणि छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.